नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे समीर आणि सीमा दोघं उशीर आलेले आहेत. सानू तिथे वाट बघून झोपली आहे. आई म्हणतात, काय रे किती उशीर केलात तुम्ही आणि तुम्ही दोघं एकत्र कसे काय आलात? आता या दोघांना कळत नाही की नेमकं उत्तर काय द्यायचं. मग तेवढ्यात समीरच म्हणतो, अगं मला ऑफिसमधून यायला उशीर होणार होता आणि हे सांगायला मी तिला फोन केला तर तीसुद्धा म्हटली की मी अजून ऑफिसमध्येच आहे. मग आम्ही दोघं मिळूनच आलो, एकत्रच जाऊया असं आमचं ठरलं. मग आई पण हो म्हणतात आणि मग सानू झोपली ना, मग आई म्हणतात बघ ना तुमची वाट बघता बघता झोपून गेली बिचारी. मग आईचं लक्ष सीमाच्या डोळ्यांकडे जातं, त्या दोघे दोघांकडे बघत असतात तेव्हा, आणि तुझे डोळे असे का दिसत आहेत म्हटल्यावर आता समीर पण तिकडे बघतो. आता का काय काय झालं असं एकदम आई सीमा विचारते. मग आई म्हणतात सुजल्यासारखे वाटतायत, ठीक आहे ना सगळं? मग समीरच उत्तर देतो त्या प्रश्नाला की डोळ्यात धूळ दे धूळ गेले. अगं डोळ्यात रिक्षेनं आलो ना येताना, त्यामुळे डोळ्यात जराशी धूळ गेले. मग सीमा पण अ अ हो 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 म्हणते आणि कल्टी मारते, मी येते म्हणून निघून जाते. सानूबद्दल एक प्रश्नही विचारता निघून जाते बरं काही. आणि सीमा निघून गेल्यानंतर समीर इथे सानूला मी घेऊन जातो असं सांगतो आईला. तर आई त्याला म्हणतात नाही नको ती राहू दे, मी आणून नंतर आणून सोडते. आणि ती दोघं रूममध्ये गेल्यानंतर इथे आई त्या दोघांकडे बघतात आणि म्हणतात काहीतरी झालंय नक्की, पण काय हे आता शोधायला पाहिजे असं त्यांच्या मनात चाललंय. तर आता बघूया पुढे काय होतंय, आईला समजतंय का नेमकं काय झालंय ते. तर आता रिक्षा थांबलेली आहे आणि त्याच्यातनं इथे शमिका उतरते. बघा दादा किती झाले असं विचारते ती. मग ते म्हणतात मीटरप्रमाणे एकशे अकरा रुपये झाले. आता असा प्रॉब्लेम झाला आहे. शमिका म्हणते एकशे अकरा, पण इथे येईपर्यंत शंभर रुपयेच होतात आणि माझ्याकडे आता तेवढेच आहेत सध्या पैसे असं ती म्हणते. परत ती ते विचारते दादा तुमचे मीटर फास्ट आहे, मग हो मीटरप्रमाणे एकशे अकरा रुपये झालेत, बघून घ्या तुम्ही हवं तर. अहो नाही हो, इथे येईपर्यंत शंभर रुपयेच होतात, तेवढेच होतात म्हणून मी तेवढेच रुपये कॅरी केलेत, माझ्याकडे शंभरच रुपये आहेत, हे घ्या तुम्ही हे शंभर रुपये घ्या. तो रिक्षावाला म्हणतो नाही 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 पूर्ण पैसे पाहिजे. मग शमिका म्हणते माझ्याकडे नाही आहेत पैसे पण मी कुठून देऊ. मग रिक्षावाला तिला म्हणतो प पूर्ण पैसे नसले नाही आहेत तर रिक्षात कशाला बसताय पैसे नसताना, पूर्ण पैसे पाहिजेत मला असं म्हणून चालू आहे. आणि तो पण आता एक एंट्री झाली बरं का प्रेक्षकांनो, हे घे तुझे अकरा रुपये म्हणत आता इथे एक एंट्री झाले. एंट्री तरी वेगळी वाटते, बघूया आता पुढे ही एंट्री अजून काय काय घडून घेऊन येते आपल्यासाठी ते. तर ती अकरा रुपयांसाठी अकराशे रुपयांचा डोस नाही द्यायचा, कळलं ना, असं म्हणून त्या रिक्षावाल्याला तो बोलतो आणि ते शंभर रुपये शमिकाच्या हातातले आणि वरचे अकरा रुपये घेतो आणि त्या रिक्षावाला देतो आणि चल निघ म्हणून सांगतो. आणि आता तो निघून गेल्यानंतर शमिका त्याला म्हणते thank you so much. मग तो म्हणतो यू आर मोस्ट welcome. अहो यांची नेहमीची नाटकं आहेत, मीटर फास्ट करून ठेवतात आणि मग जास्तीचे पैसे घेतात. मग शमिका पण म्हणते हो ना, मला तुमचा नंबर देता का, म्हणजे मी वरचे तुमचे अकरा रुपये परत करीन तुमचे. अहो नाही त्याची काही गरज नाही, it's okay असं तो म्हणतो. मग शमिका म्हणते नाही नाही तसं नको, प्लीज तुमचा नंबर द्या ना. मग तो काय करतो, एक आपल्या हाता खिशातनं एक कार्ड काढतो आणि तो इकडे शमिकाला देतो, यावर माझं नाव, पत्ता, ऑफिसचा नंबर सगळं आहे आणि तुम्ही त्याच्यावर देऊ शकता, वन्स अगेन thank you असं म्हणून ती म्हणते आणि बाय असं म्हणून दोघे एकमेकांना बाय म्हणून निघून जातात.
कोण असेल ही प्रेक्षकांनो आणि नेमकं काय आयुष्यात कोणाच्या काय घेऊन येणार आहे का, अशी तशीच एक एंट्री झाली आहे काय समजत नाही आहे. बघूया नेमकं काय काय होणार ते, पण इंटरेस्टिंग एंट्री दाखवली. तुम्हाला काय वाटतं? तर आता आई आतमध्ये आलेले आहेत रूममध्ये. बाबा लगेच विचारतात तू बोललीस त्यांच्याशी? मग आई म्हणतात कशाबद्दल? मग बाबा म्हणतात कशाबद्दल म्हणजे आपल्या जाण्याबद्दल. मग आई म्हणतात ते होय. आणि मग आई वेगळ्याच आपल्या टेन्शनमध्ये आहेत आणि मग त्या एकदम विचारतात हो मकरंद काही बोलला का हो तुमच्याशी? बाबा विचारतात कशाबद्दल? मग आई म्हणतात मला ना तो जरा टेन्शनमध्येच वाटायला वाटत होता हो, काहीतरी लपवत होता तो असं. मग बाबा म्हणतात मकरंद? मग आई पण म्हणतात हो ना, म्हणजे मी आता म्हणजे का मगाशी ना मला काहीतरी जळल्यासारखा वास आला म्हणून मी जरासं बाहेर गेले तर तिकडे मग तिथे ना मक्या उभ्या होत्या आणि एकदम चोरी पकडल्यासारखा चेहरा झाला होता त्याचा. तुम्हाला आठवतंय का मागे तो कॉलेजमध्ये असताना एका मित्राच्या संगतीने त्याला सिगरेट प्यायची वाईट सवय लागली होती ते? आणि बाबा म्हणतात हो पण त्यावेळी आपण त्याला समजावलं होतं, त्यावेळी ते सोडलं होतं. मग आई म्हणतात हो मलाही तसंच वाटलं, पण आता ना तसाच काहीतरी वास येत होता आणि मी त्याला विचारलं तेव्हा तो मला म्हणाला का टायर जळल्याचा वास येतो म्हणून. तुम्हाला सांगते ना नक्की ना कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहे मक्या. मग बाबा म्हणतात बरं मी उद्या विचारतो मी त्याला जे काय असेल ते. मग आई पुढे म्हणतात आता समीर आणि सीमासुद्धा किती उशिरा आलेत ना, माहिती आहे का तुम्हाला, त्यातून दोघंसुद्धा ना एकत्र आले. सीमाकडे बघितलं ना मा तर तिचे डोळे मला सुजल्यासारखे वाटले, त्यांच्यातसुद्धा नक्की काहीतरी झालं असणार, आता काहीतरी नवीन प्रॉब्लेम असला म्हणजे मिळवलं. मग बाबा म्हणतात झालं, पुन्हा आता तुझं काहीतरी नवीन कारण पुढे करणार तू, दिसतंच आहे ते, त्याचीच तयारी चालू आहे तुझी. मग आई म्हणतात नाही मला तसं नाही म्हणायचं आहे. पण बाबा म्हणतात नाही अगं मी इथे तुझी कधीपासून वाट बघतोय, म्हटलं येशील आणि मला सांगशील की मी मुलांशी बोलले, आपण आपल्याला आता बोरतळला जायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण नाही तसं नाहीच काही दिसत आहे, तू मु पुन्हा एकदा एकेका मुलाच्या नावाने नवीन प्रॉब्लेम्स इथे पुढे करून ठेवतेस. आणि आता आईचा चेहरा बघा कसा झाला आणि बाबांचा पण. मग त्याच्यात आई म्हणतात अहो मुलांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते काही मी आता तुमच्याशी शेअर करायचे नाहीत का, बोलायचे नाहीत का मी तुमच्याशी? मग बाबा म्हणतात नाही नाही तुझं चालू दे, माझंच चुकलं की मी तुझ्याकडून अपेक्षा ठेवली, पाषाणाला पाझर फुटेल असं मला वाटलं होतं असं म्हणतात ते. राहू दे म्हणतात आणि चिडून ना इकडे झोपायला जातात. मग आई पण त्यांच्या मागे मागे करतात अहो मी म्हटलं ना, अहो ऐका ना, हो अहो अहो असं करत असतात, खरं ते काय ऐकायला तयार नाही आहेत. बाबांचं पण बरोबर आहे ना हो. तर आता सीमा विचारते समीरला, समीर विचारतो सीमाला इथे कशाबद्दल विचार केलायस का? तर सीमा म्हणते बाबांकडून पैसे मागण्याबद्दल. हे बघ दुसरं काही असतं ना तरी मी तुला भरीस पाडलं नसतं इथे, पण हे बघ इथे प्रश्न पैशांचा आहे रे आणि त्याचं सोंग नाही आणतायत आपल्याला, असं ती समजावतीये सांगतीये. आता समीरला ते काही पटत नाहीये, तो म्हणतो मला पटत नाहीये ते. मग काय आहे ना आजपर्यंत आईबाबांनी म्हणजे लहानपणापासून आत्तापर्यंत म्हणजे वाढवलं आहे, त्या तेव्हापासून तेव्हापासून माझा ते खर्च करत आलेत ना, आणि आता ते रिटायर झालेत आणि रिटायरमेंटनंतरचं त्यांचं एक बरं आयुष्य त्यांनी जगायला हवं, ते दिलं सोडून आणि ह्या वयात मी त्यांच्याकडे पैसे मागायचे हे काही मला पटत नाही आहे गं, असं तो समीर सांगतोय. तर सीमापाशी म्हणजे रेसलेस होते आणि समीर पुढे म्हणतोय पण आता आपण थांबूया, थोडं काहीतरी करूया. मग सीमा म्हणते थांबूया, हां थांबूया, खायचं काय असं ती एकदम विचारते. मग समीर म्हणतो सेविंग्ज आहेत ना, सेविंग्जवर काही दिवस चालवूया. मग सीमा म्हणते अच्छा, म्हणजे आहे नाही ते सगळं सेविंग्ज आता रिकामं करून टाकायचं? नाही या समीर, ते पैसे आपण आपल्या घरासाठी बाजूला काढून ठेवलेत, त्यातला एक रुपयासुद्धा मी तुला काढू देणार नाही असं ती आता ठामपणे सांगते. मग समीर म्हणतो सीमा पण आता. मग सीमा म्हणते अरे महिन्याची लाईट, पाणी, गॅस, किराणा ही सगळी बिलं भरायची आहेत, त्यात सानूच्या क्लासची फीसुद्धा भरायची. सीमा पुढे म्हणते सानूचा क्लास जर बंद केला आणि तिनं जर तुला विचारलं तर तू काय उत्तर देणार आहेस रे समीर, असं म्हणून ते बघ म्हणते. आणि म्हणते हे बघ, आपल्या मुलीला कुठल्याही बाबतीत काही कमी पडता कामा नाही आहे आणि हे मला अजिबात चालणार नाही हां. आणि सीमाचं हे बदललेलं वेगळंच रूप बघून एकदम समीर म्हणतो तुला काय वाटतं गं सीमा, मला काहीच वाटत नाही का गं सानूबद्दल? सानू जशी तुझी मुलगी आहे ना तशीच ती माझी पण मुलगी आहे, हे तू सोयीस्कररित्या विसरतेस का? हे बघ, तिला काही मी कमी पडू देईन का? आणि हे बघ, आपल्या मुलीचं जे काही आहे किंवा जे काही फीज वगैरे आहे त्यासाठी आई बाबा म्हणून आपण पगांकडे पैसे मागायचे हे तुला कसं वाटतंय? मग सानू लगेच सीमा म्हणते का ती त्यांची कोणीच नाही आहे का? अरे सतत आजी आजोबा करत करत मागे फिरत असते ती. हे बघ समीर, आत्ता आपल्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. मग समीर म्हणतो मला असं वाटतं की माझी एखादी मी अंगठी किंवा तुझा एखादा दागिना असं म्हणून सम सीमाकडे बघतो. तर सीमा एकदम नंतर त्याच्या रिॲक्शन बघून समीर म्हणतो विकूया म्हणत नाही आहे मी, गहाण ठेवूया असा विचार करतोय. मग सीमा एकदम म्हणते तुला लाज वाटत का नाही रे? मग त्याच्यानंतर स समीर म्हणतो तू माझी लाज काढतेस. सीमा म्हणते तुला माझे दागिने विकायचेत, थांब असं म्हणते आणि कपाटाजवळ जाते तार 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 करत. तर सीमाला समीर सांगत असतो तुलाही माहिती आहे मी नेमकं काय सांगणार आहे ते किंवा मला काय म्हणायचं आहे ते, तू उगीच असं असं काहीतरी. मग त्याच्यानंतर सीमा काय करते माहिती आहे, कपाटातली ठुशी काढते आणि त्याच्या हातामध्ये टेकवते. ही घे ठुशी, तुझ्या लाडक्या आईनंच केलेली आहे, ही वीक आणि भागव सगळा खर्च असं एकदम म्हणते. आईने जर मला विचारलं ना तर मी सांगेन की तुमच्याच मुलाने विकली म्हणून, कारण तुमच्याकडे पैसे मागायला त्याला लाज वाटत होती असं एकदम की नाही ती बोलायला लागते. स्वतःची नोकरी स्वतःच्या हाताने घालवताना आमच्या कुणाचाही विचार त्याच्या डोक्यात शिरला नाही, एकदा मनात आला नाही, आणि पण तुमच्याकडे पैसे मागताना त्याचा अचानक स्वाभिमान जागा झाला असं म्हणून ती एकदम तरा तरा बोलते, घे घे ठुशी घे आणि वीकच तू असं म्हणून तर सांगते. तर सीमाला समीर म्हणतो सीमा तुलाही माहिती आहे मी काय बोलत होतो, नकोय मला ही ठुशी वगैरे. मग सीमा म्हणते मग माझ्या आईने लग्नात घातलेले दागिने हवेत का तुला असं म्हणून विचारते. माझं स्त्रीधन विकायची पाळी आली आहे का आपल्यावर असं म्हणते. अरे त्यापेक्षा ना तोंड उघडून स्वतःचा पराक्रम सांग तुझ्या आईबाबांना, ते स्वतःहून तुला पैसे आणून देतील असं पुढे सांगते. आणि मग म्हणते समीर म्हणतो सीमा, मग त्याच्यानंतर सीमा म्हणते माझं ना नशीबच फुटकं, एक गोष्ट माझ्या मनाप्रमाणे होत नाही, चांगली नोकरी आहे पण पगार तिसऱ्याच्याच हातात जातोय, घरात इतकी माणसं आहेत पण सगळी फुकट खाणारी तोंड आहेत असं म्हणून सांगते. कोणाला ना नोकरी ना कोणाला धंदा, सासू सासऱ्यांकडे भरपूर पैसा आहे पण त्यांच्याकडे मागायचे नाही आहेत का, तर माझ्या या नवऱ्याचा स्वाभिमान आडवा येतोय. तू काही करू नकोस समीर, आता जे करायचंय ना ते मीच करते. सानूला घेऊन ना सरळ माहेरी निघून जाते. मग स सीमा, अरे चांगलं आहे ना, घरातली दोन माणसं गेली तर तुझंच टेन्शन कमी होईल. आम्ही बघू आमचं काय करायचंय ते. फार फार तर काय होईल, लोक बोट दाखवतील आमच्याकडे आणि म्हणतील अरे याच त्या दोघी, हिच्या नवऱ्याला नोकरी नाही, मुलीचा खर्च झेपत नाही म्हणून येऊन पडलेत माहेरी, असं म्हणतील लोक. नाही आणि तेही सहन नाही ना झालं तर मी माझ्या जीवाचं ना काहीतरी बरं वाईट करून घेते, असं सगळं तोंड सुटल्यासारखं बोलते. तर सी समीर म्हणतो भरल्या घरात असं बोलू नये गं, काय बोलतेस तू सीमा. मग त्याच्यानंतर सीमा कशी म्हणते, भरल्या घरात भिकाऱ्यासारखं जगण्यापेक्षा ना मेलेलं बरं, असं म्हणून ती डायरेक्ट बोलते इथे. मग समीर म्हणतो आहे ना मी, हे बघ मी प्रयत्न करतोय ना, असं तो समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण अरबी सगळं सॉल्व्ह करणार, थोडासा वेळ तर दे मला. तर सीमा म्हणते हे बघ समीर, तुझ्याकडे ना आजचाच दिवस आहे, आजच्याच बाबांशी बोल, नाहीतर उद्या मी माझा निर्णय घ्यायला मोकळी, असं आता सीमाने डिक्लेअर करून टाकलंय. ठुशी ती रागानं फेकते बेडवर आणि तरा तरा बाहेर निघून जाते. आता बघूया काय होतंय ते. तर इकडे स्वीटी मकरंदशी बोलतीये, ती विचारते त्याला आज तुम बाहेर सिगरेट पी रहे थे, तुमने फिर से सिगरेट पीना चालू कर दिया क्या, असं विचारते ती. तर मकरंद चिडून म्हणतो तुला काय करायचंय. मग स्वीटी म्हणते त्याला गुस्सा क्यों कर रहे हो, तुम जानते हो अच्छी चीज़ नहीं है हे, असं म्हणून ती समजवत असते. और शायद आई ने भी तुम्हें देख लिया है, आई को भी शक हो रहा था, असं म्हणून इथे स्वीटी म्हणते. तर मकरंद म्हणतो लगेच हो का, अरे बापरे घाबरलो आम्ही, असं करतो. होऊ दे तिला शक व्हायचं आहे तर, हे बघ इथे माझं डोकं आधीच ताळ्यावर नाही आहे आणि तू माझं डोकं आता अजिबात खाऊ नकोस. स्वीटी म्हणते मकरंद मकरंद काय झालंय, क्या हुआ, क्या टेन्शन होय, पता हो ना. मग मकरंद चिडून उठून म्हणतो तुला काय करायचं आहे, असं तो स्वीटीलाच उलट विचारतोय. मग स्वीटी म्हणते अरे क्या हुआ है तुम्हें आजकल, हाँ तुम मुझे बिल्कुल भी सही तरह से बात नहीं करते हो मकरंद, क्या हुआ है, गलती हुई क्या हुई है क्या मुझसे मकरंद, क्या हुआ है बताओ, गुस्सा मत करो प्लीज, असं म्हणून ती समजावत असते, म्हणजे बोलत असते त्याच्याशी. तर मकरंद म्हणतो झालं तुझं, असं म्हणून ओरडतोस का, म्हणजे अजून काही आहे? हे बघ मी तुला तेच सांगतोय मी मगासपासून, माझं डोकं खाऊ नकोस, आधीच मी खूप स्ट्रेसमध्ये आहे, जरा शांत बस. मग लगेच स्वीटी म्हणते स्ट्रेस क्या हुआ है मकरंद, किस बात का स्ट्रेस आया है तुम्हें, जॉब की कोई प्रॉब्लम है क्या, असं विचारते. देखो मेरी बात मानो तो ना तुम जॉब की बिल्कुल टेंशन मत लो, तुम्हें वो जॉब आज नहीं तो कल मिल जाएगी. मकरंद लगेच म्हणतो झालं तुझं, असं म्हणून विचारतो. मग त्याच्यात स्वीटी म्हणते मैं सच कह रही हूँ. तर लगेच मकरंद म्हणतो तुम्हें सच कहना भी आता है तुम्हें, असं एकदम म्हणतो. आणि मतलब असं स्वीटी विचारते त्याला, तर मकरंद कोड्यातच बोलतोय. आणि मग तो म्हणतो आज काय गं, आज माझ्यासारखं अचानक मागे मागे करतेस, दुसरं काही काम नाही आहे, जा ना दुसऱ्या कुणाचं तरी डोकं खाऊ जा ना, असं तो म्हणतो स्वीटीला म्हणतो. आणि मग पुढे म्हणते मैं पत्नी हूँ तुम्हारी, स्वीटी त्याला म्हणते तुम्ही तुम्हारी चिंता हो रही है मुझे इसीलिए कह रही हूँ. आणि मग त्याच्यानंतर कुछ बात होय तो बता सकते हो मुझे, असं म्हणून म्हणते मैं तुम्हें परेशान नहीं देख सकते, असं म्हणते ती. तुम समझते क्यों नहीं हो मकरंद, तुमसे नहीं तो किससे बात करूंगी मैं, असं विचारते. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो का आज तुझी दोस्त मंडळी नाहीत वाटतं बोलायला. स्वीटी म्हणते दोस्त कोण दोस्त असं ती विचारते परत. आणि मग मकरंद म्हणतो तेही मीच सांगायचं तुला आता कोण दोस्त आहे असं म्हणून तो तिच्याकडे रागानेच बघतोय. मग स्वीटी म्हणते तुम क्या कह रहे हो, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है, तुम क्या कहना चाहते हो, यही कि तुम्हारे तुम्हारे पास अपने दोस्त के लिए वक्त है, मेरे लिए बिलकुल नहीं है क्या, असं म्हणते स्वीटी. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो क्या कशाला काय कधी मला काही ऐकायचं नाही आहे, तू तू जस्ट लिव्ह मी अलोन असं तो तिला सांगतो. आणि स्वीटी त्याच्याकडे बघत थांबले दोन मिनटं, स्वीटीला कळतच नाही काय चाललंय ते. आणि मकरंद स्वतःच त्या रूममधनं निघून तिच्याकडनं इथे बाहेर जातोय. बिचारी स्वीटी. आता ह्या दोघांमधलं संशयाचं भूत कधी बाहेर येतंय आणि किती दिवस हे दोघं एकमेकाला स्वतःलाच त्रास करून घेत आहेत देव जाणे. या मकरंदनं तरी जरा तरी डोकं वापरायचं ना. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा प्रेक्षकांनो. तर आता मकरंद हॉलमध्ये जाऊन बसलाय. तर आता स्वीटी येते, ए मक्या दादा मला ना तुला काहीतरी विचारायचं आहे. मग मकरंद म्हणतो आता मला काही नको विचारू नको शमू प्लीज. मग सी शमिका म्हणते अरे मला हा ॲड्रेस असं म्हणून दाखवते. तर मकरंद स्वतःच म्हणतो कशाला पिडते आता मला, मी तुला सांगितलंय ना जाऊ दे मीच निघून जातो असं म्हणतो आणि तो निघून जातो. आणि मग तो सी शमिकाचं काही नाही ऐकता निघून जातो तिथनं. तर शमिका तिथेच बसते, बॅग वगैरे पुढे ठेवते आणि अशी हुश्य करते. आणि तिला ते आठवतं की ते कार्ड बघून किंवा कसं त्याने एंट्री घेतली होती वगैरे, ते कार्ड ती वाचते, त्या कार्डवरचं नाव वाचते. काय आहे माहिती आहे का प्रेक्षकांनो त्याचं नाव? आदित्य केळकर असं त्या मुलग्याचं नाव होतं. बघूया आता काय होतंय, हा आदित्य नेमका काय करतोय ते. तर तोपर्यंत आई येतात आणि विचारतात काय आलीस तू, बघितलीस, मिळाली का तुला पुस्तकं, पैसे पुरले ना वगैरे प्रश्न विचारतात. मग त्याच्यानंतर मावशी म्हणते हा म्हणजे ते रिक्षाचे पैसे नेहमीपेक्षा थोडे जास्त झाले पण झाले मॅनेज. मग आई म्हणतात हे बघ मी तुला हजार रुपये देऊन जाणार आहे, ते अगदी कोपऱ्यात ठेव, जेव्हा गरज पडेल ना तेव्हाच ते फक्त खर्च करायचे. मग शमिका म्हणते हो के मावशी. मग आई पुढे विचारतात का गं आईला फोन केला होतास का? तर शमिका म्हणते हो कालच केला होता. अगं हो म्हणजे मगाशी तिचा फोन आला होता, म्हणजे मिस कॉल आला होता तिचा, पण नेमकी फोनची बॅटरी कमी होती म्हणून मी लावला नाही. मग आई म्हणते आत्ता करायचा ना, हो तेच मी फोन चार्जिंगला लावायला जाते असं म्हणून शमिका निघते. मग आई म्हणतात ए वेडे फोन शमिकाला, शमिका आईला फोन करायचा असं मी तुला सांगते, फोन चार्ज करायचा म्हणत नाही आहे मी असं म्हणून. आई ग कशी ग तू सोनू माझी असं म्हणतात. आठवणीने आईला फोन करत जा, आईला काळजी वाटत असते तुझी, तुला नाही का येत आईची आठवण येत सारखी? मग शमिका म्हणते येते पण आधी जितकी यायची तितकी येत नाही आहे, आता तू आहेस की आईसारखी माझी काळजी घ्यायला असं ती म्हणते आणि मिठी मारते. आणि मग शमिका काय विचारते बघा आईला, मावशी तुझं काय ठरलं की नाही? मग कशाबद्दल गं?
अगं काकांबद्दल गावाला जायचं, काल काका चिडले होते ना तुझ्यावर, तू येत नाही आहेस म्हणून, मग अजूनही रागावलेलेच आहेत ते असं सांगते. हे तू पण ना टू मच आहेस मावशी, काय ना त्यात जायचं ना सगळं निघून. अगं पण इकडे तुम्हा सगळ्यांचं काय, आमचं काय, आम्ही इथे धमाल करू, तुम्ही तिथे धमाल करा असं म्हणून सांगते. बरं बरं ठीक आहे असं आई म्हणतात. आणि तुला भूक लागली असेल ना जेवायला वाढू, तर हो मी चेंज करून येते असं म्हणून शमिका जाते आतमध्ये. तर आई तिथेच विचार करत उभे आहेत. आईंच्या मनात विचार चाललेत काय करावं, इतकं कठीण का जातंय मला म्हणजे निर्णय घेणं, आता काहीतरी निर्णय घ्यायलाच पाहिजे असं आता आईने ठरवलंय. तर आता बाबा पेपर वाचतायत बरं का इथे, आणि समीर त्यांना बघतोय तिकडनं आणि तो विचार करतोय सीमा म्हणते तसं बाबांशी बोलावं का, काय करू, पण काय सांगायचं त्यांना, हातातली नोकरी गेले असं सांगू, म्हणजे नोकरी गेल्याचं सांगितलं तर काळजी करत बसतील ते, पैशाची गरज आहे असं सांगू का, असं विचार चालला इथे समीरच्या मनामध्ये. पण कशासाठी असं विचारलं तर काय सांगायचं, कारण काय सांगायचं, कुठलं कारण सांगायचं, काहीतरी आयडिया काढ समीर, काहीतरी आयडिया काढ समीर असं म्हणून तो म्हणतोय तू आज जर का विचारलं नाहीस आणि सीमा खरंच निघून गेली ना तर तर मात्र काहीतरी अवघड होईल असं त्याच्या मनात विचार चाललाय. मग तो इथे बाबांच्या जवळ येतो आणि बाबा पण म्हणतात अरे समीर ये ये बस इथे म्हणून आता सांगतात. असं हाक मारल्यानंतर आता दोघं जण काय बोलतात बघूया. समीर म्हणतो बाबांना काय बाबा पेपर वाचन चाललंय वाटतं. तर बाबा म्हणतात अरे रिटायर माणसाला दुसरे उद्योग काय आहेत आता. मग बाबांना समीर म्हणतो किती छान वाटतंय बाबा तुम्हाला असं कितीतरी दिवसांनी निवांत बघून, नाहीतर तेच ते म्हणजे रोज आपली ऑफिसची गडबड धावपळ सगळ्या गोष्टी होत्या. मग बाबा पण म्हणतात हो रे, पण आता कंटाळा आला रे या सगळ्या गोष्टीचा, इथे बसा तिथे बसा करून, आणि त्यात तुझी आई जास्तच बिझी झाली आहे. मग तिला म्हणजे किती वेळा सांगतोय रिटायर हो रिटायर हो म्हणून, पण आता ती ऐकतच नाही आहे. मग समीर म्हणतो बाबा आई रिटायर शक्यच नाही. मग समीरला बाबा म्हणतात ऐक ना समीर, तू माझं एक काम करशील ना रे. मग बाबा म्हणतात, समीर म्हणतो बोला. मग बाबा म्हणतात माझं सगळं करून झालं आहे, तुला आठवतंय मी रिटायर झाल्यानंतर तुम्हा सगळ्यांना सांगितलं होतं की मी आणि शुभा आता बोरथळला जाऊन राहणार आहोत, मग तिथे आमचं रिटायर लाईफ निवांत जगणार आहोत. मग त्याच्यानंतर समीर पण म्हणतो हो तेही आठवतंय, आणि मक्याच्या लग्नानंतर तुम्ही आईला पळवून येत होता तेही आठवतंय मला. मग बाबा म्हणतात पण उपयोग काय झाला, शून्य, ती इथून हालायलाच तयार नाही आहे रे, तू समजावशील का रे तिला असं बाबा विचारतात समीरला. तर समीर म्हणतो तुमचं ऐकत नाही ती, माझं कुठलं ऐकणार. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात तुझं ऐकेल ती कदाचित, लाडका आहेस ना तू तिचा मुलगा असं म्हणतात. आणि वरती आणि म्हणतात हे बघ तू माझं एवढं काम केलंस ना तर तुला काय हवं ते देईन मी असं म्हटलं. तर समीरच्या मनात असं की नाही असं डोळे चमकलेत बरं का समीरचे डोळे, आता काय करेल समीर बघूया. मग बाबा पुढे म्हणतात हे बघ तिचा जीव इथे अडकला आहे हे कळतंय मला, मला मान्य आहे ते, अरे पण तिला हे कळत नाहीये की इथल्या रोजच्या अडचणींना तोंड देता देता ती थकून गेली आहे, आता आमची वय नाही आहेत रे हे सगळं झेपवायची किंवा हे सगळं सहन करायची.
मी काय म्हणतो म्हणून जरा तू सांग, म्हणजे आम्ही मकरंद लग्न झाल्यावर जायचं असं ठरवत होतो, लग्नात त्या स्वीटीच्या बाबांनी गोंधळ घातला, मग तो निस्तरायला लागला, मग ती बिल्डरची माणसं सीमाच्या मागे लागली तर ते झालं, आणि आता शमिका आपल्या घरात आली आहे. आम्हाला माहिती आहे रे यातली कुठलीही गोष्ट टाळण्यासारखी नव्हती, म्हणून तिने काय सतत झुंजतच राहायचं का रे असं म्हणून बाबा विचारतायत. अशाने त्रास नाही का होत असं म्हणून पुढे म्हणतात समीरला. आणि समीर म्हणतो तुमच्याशी बोलली का ती? मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात ती मला तसं काही बोलली नाही आहे, पण दिसते ना मला हे सगळं. अरे मला काय फक्त माझ्यासाठी बोरथळा नाही जायचंय रे, पण तिच्यासाठी मला बोरथळा जायचंय असं बाबा म्हणतात. तिलासुद्धा विश्रांतीची नको गरज नको गरज आहे, तिला विश्रांती मिळायला नको का? ती म्हणत असेल ना तर तिथे महिनाभर राहून आम्ही परत यायला तयार आहे मी, पण मला ना म्हणजे मला तर इथे नाही रे थांबायचं. मग समीर विचारतो बाबांना तिच्याशी बोललात का तुम्ही? मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात तुला सांगितलं ना रे मी हर तक हर प्रकारे हर तऱ्हे तिला समजावायचा प्रयत्न केला, पण तिचं आपलं एकच, मी ठीक आहे, मला काही होत नाही, घरासाठी कष्ट केले म्हणजे मला काही होत नाही, आणि मुलांना आधार देणं हे आपलं कर्तव्यच आहे. आता काय सांगशील तू, समजूनच घ्यायचं नाही आहे असं जर एखाद्याने ठरवलं ना तर तू कानी कपाळी ओरडून काय कितीही सांगितलंस तरी त्याचा काही उपयोग होत नाही असं आता बाबा म्हणतायत. एक नंबरची हट्टी आहे रे ती. मग तुम्ही असं कसं वागता बाबा, आईची काळजी वाटते म्हणून तुम्ही तिला बोरतळा घेऊन जायचं तुम्हीच म्हणताय, आणि आता तिच्याच नावाने तुम्ही ओरडताय पण असं कसं? आणि अरे बाबा तिच्या कलाने घेतलं तरी म्हणजे राग केला तरी काळजी येत वाटते रे तिची. आणि समी सीमा इकडे बोलणं चाललंय ते ऐकतेय. मग त्याच्यानंतर बाबा पुढे म्हणतात आता हाताशी वेळ आहे, गाठीला रिटायरमेंटचे पैसे आहेत, तोपर्यंत समीरच म्हणतो चाळीस लाख रुपये असं म्हणतो आणि बाबा त्याच्याकडे बघतात बरं का. मग बाबा म्हणतात हो आता त्यातले काही लाख मकरंदच्या लग्नात खर्च झाले असतील ना, तरी उरलेल्या जी काही रक्कम आहे, उरलेलं आयुष्य छान जाईल एवढी नक्की रक्कम आहे आमच्याकडे, मग काय हरकत आहे को थोडा थोडा स्वतःचा विचार करायला. मग समीर पण म्हणतो बाबा तुमचे पैसे आहेत ते, ते तुम्ही खर्च करायचे, तुम्हाला हवे तसे तुमच्यासाठी असं म्हणतो इकडे. आणि पटतंय ना असं बाबा विचारतात समीरला, तर समीर पण हो मान डोलवतो. मग समीरला ते म्हणतात बस हे सगळं तुला आईला पटवून द्यायचं आहे आणि आईला बोरथळला यायला राजी करायचं आहे, तयार करायचं आहे. आता समीर उठून उभा राहिलाय. काय उत्तर देईल प्रेक्षकांनो समीर, आईला तयार करेल का तो बोरथळला जाण्यासाठी? आणि या सगळ्यामधून त्याला जे काही पैसे हवेत हे तो कधी मागेल, किंवा त्याची नोकरी गेल्याचं सत्य ह्या सगळ्यांसमोर कधी येईल? तुम्हाला काय वाटतं ते जाणून घ्या, कारण सीमा तिकडनं त्याला खुणावते की तू बाबांशी बोल पैशासाठी वगैरे. आता उद्याचा भाग ह्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण नारडा बिल्डरला घमंडेनं त्या बोरथळच्या घराचे फोटो दाखवलेत आणि घमंडेने फोटो दाखवल्यानंतर नारडा बिल्डर इथे खुश झालाय, त्याला ती प्रॉपर्टी आवडली म्हणून त्याने सीमाला बोलवून घेतलंय आणि सीमाला त्याने असं सांगणार आहेत की तुम्हाला आमचं एक काम करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला ते दहा लाख रुपयेसुद्धा द्यावे लागणार नाहीत. आणि सीमा लगेच खुश होते कारण तिला ते दहा लाख रुपये द्यावे लागणार नाही आहेत. नेमकं नारडा बिल्डर काय सांगेल आणि इकडे समीर आईला तयार करू शकेल का बोरथळात जाण्यासाठी, ते बघत राहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, रिव्ह्यू शेवटपर्यंत बघा. रिव्ह्यू आवडत असल्यास कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण खूपच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग गोष्टी घडणार आहेत आता, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.